आज सकाळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्या भेट झाली परभणीच्या संदर्भातली चर्चा झाली सोमनाथ सूर्यवंशी यांना जी मदत देण्यात आलेली आहे ती तत्पुरती आहे त्याच्यात वार काढण्यात यावी आणि एक कोटीची किमान त्यांना भरपाई देण्यात यावी त्यांच्या कुटुंबातल्या एका माणसाला शासनामध्ये नोकरीमध्ये घ्यावं त्याच्याचबरोबर लाठीचार्ज हा पो एस पी किंवा आय जीच्या अधिकाराखाली झालेला नाही तर खालच्या अधिकाऱ्याने स्वतःहूनच त्या ठिकाणी केलेला आहे त्याची ज्युडिशियल चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्याचबरोबर ज्या नागरिकांना मारण्यात आलेला आहे हातपाय तुटलेले आहेत बेधम मारण्यात आलेला आहे अशांना पोलिसांच्या विरोधात कारवाई करण्याचा अधिकार असला पाहिजे आणि ते जर एफ आय आर नोंदवत असतील तर ती एफ आय आर नोंदवल्या गेली पाहिजे ही मागणीसुद्धा मान्य करण्यात आली वस्त्यांमध्ये जाऊन ज्यांची घरं मोडण्यात आलेली आहेत दरवाजे मोडण्यात आलेले आहेत अशांना न असणारा शासनाने कॉम्पन्सेशन द्यावं तर ते कॉम्पन्सेशनसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे यालाच अनुसरून अनेक प्रश्न झाले की ज्याच्यामध्ये आदिवासींचा सुद्धा झाला डायरेक्ट पेमेंट जे होतं आहे त्या संदर्भातलीसुद्धा चर्चा झाली आणि या चर्चेच्या माध्यमातून रिटायर्ड डिस्ट्रिक्ट जज किंवा रिटायर्ड हायकोर्ट जज याची नेमणूक करून ती चौकशी करण्यात यावी मागणी त्या ठिकाणी आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पोहचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री